कोरेगाव कोरेगाव दुसरा गट क्रमांक 1 मध्ये होता वेगाचा शेवट मित्रांनो. सुंदर असं गाडी पळायला मित्रांनो. गाडीला स्टॉपचं स्पीड असं लागलं. सर्जा आणि वादळ बघू शकता कशा प्रकारे गाडी पळते. सुंदर असं गाडीने सुट्टा गट काढलेला आहे. गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे मित्रांनो. सुंदर असं गाडीला स्टॉपचं स्पीड लागले बघू शकता. वादळ आणि सर्जाच्या सुंदर अशी गाडी पळते. तर असा गट पास झालेला आहे मित्रांनो. सेमीसाठी गाडी पात्र झालेली आहे बघू शकता. सुंदर असं टॉपचं स्पीड असं लागलेलं आहे गाडीला. वेगाचा शेवट सर्जा आणि वादळ ही गाडी सेमी पास काय गट पास झालेला आहे मित्रांनो. सुंदर असं टॉप स्पीड लागलेलं गटाला बघू शकता तुम्ही. टॉपचा असं स्पीड लागलंय मित्रांनो गटाला. सेमीला गाडी पात्र झालेली आहे. कशी गाडी पळते बघू शकता मित्रांनो. सुंदर असं टॉपच्या स्पीड मध्ये गाडी तुफान स्पीड मध्ये गाडी पळत आहे. टॉपचा असं स्पीड लागले गाडीला. सुट्टा गट काढलेला आहे मित्रांनो. गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, अशीच अपडेट दिली जाते.